आरोपी स्वतःहून इकडे हजर झालेला नाही आहे. आरोपी गोव्यावरनं इंदोर, इंदोरवरनं आणि कुठे गेले, त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली.
नटबोल्ट जे आहे ते आतमध्ये असतात, नटबोल्ट आतमध्ये आहेत. कुठला पर्यटक आतमध्ये काय आणि बघायला जातोय तो कोण नटबोल्ट बघायला बघू बघूच शकत नाही. नटबोल्ट ही क्रिएट केलेली स्टोरी आहे, ही कॉन्कॉक्टेड आहे.
मालवणमधला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर फरार असलेला शिल्पकार jaydeep apte अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. यानंतर त्याला सिंधुदुर्ग कोर्टात हजर करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुतळ्याचा ठेकेदार jaydeep apte, तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील या दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातल्या तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील याला यापूर्वीच अटक करण्यात आली होती, तर jaydeep apte फरार होता. काल रात्री jaydeep apte याला कल्याण इथून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. यानंतर आपटेला कोर्टात हजर करण्यात आलं. सरकारी पक्षाच्या वतीने मांडताना सरकारी पक्षाच्या वतीने अभियोक्ता ॲडव्होकेट तुषार भणगे म्हणाले की jaydeep apte हा निष्कलंक असता तर गुन्हा दाखल झाल्यापासून इतके दिवस फरार राहिला नसता. त्याला पोलिसांनी सापळा रचून पकडलंय. आपटे आणि पाटील यांना पुतळ्याच्या संदर्भातल्या कामाचं टेंडर कोणाकडून मिळालं, याची प्रक्रिया काय होती, याचा तपास होणं बाकी आहे, असा युक्तिवाद त्यांनी केला.
आम्ही टोटल दहा दिवसाची मागितलेली होती, त्याप्रमाणे पोलिसांनी आज तारीख पाच, त्याच्यामुळे पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. म्हणजे एक नंब एक नंबरच्या आरोपीला पाच दिवस आणि दोन नंबरच्या आरोपीला आता दहा दिवस झाली. त्याच्यामुळे तसंच चौकशी कामी कोर्टाने सुद्धा आमचे मुद्दे काय जे होते ते मान्य केले. त्यांचे जे काय मुद्दे होते ते कोर्टाने नाकारले आणि त्याच्यामुळे कोर्टाने पी सी दिली.
संशयिताच्या वकिलांनी मुद्दा मांडला की आरोपी स्वतःहून येथे हजर झाले.
नाही, आरोपी स्वतःहून इकडे हजर झालेला नाही आहे. आम आम्हाला अशी बातमी आहे की आरोपी गोव्यावरनं इंदोर, इंदोरवरनं आणि कुठे गेले, त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली. एवढंच जर असेल तर आरोपी हा ज्या दिवशी गुन्हा झाला असता त्या दिवशी तो हजर झाला असता आणि त्याने सांगितलं नसतं की बाबा आमची ह्याच्यात काय चुकी नाही आहे, परंतु तो फरार राहिला आणि त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याला अटक करून आज कोर्टासमोर हजर केलं.
जयदीप आपटेच्या वतीने ॲडव्होकेट गणेश सोहनी यांनी युक्तिवाद केला. पोलिसांनी लावलेल्या कलमांना यावेळी आव्हान देण्यात आलं.
मागच्या वर्षी साधारण या सुमारास उज्जैन मध्य प्रदेशमध्ये एक नव्हे तर तब्बल सात तऱ्हेच्या पुतळे म्हणा, मूर्ती म्हणा, प्रतिमा म्हणा, देवांच्या विविध देवदेवतांच्या या देखील तिथे निर्माण झालेल्या वादळामुळे पडल्या आणि तिथल्या मध्य प्रदेश सरकारने लोकायुक्ताकडे त्याच्यात चौकशी प्रदान केली. चौकशी अद्याप सुरू आहे की कशामुळे या उखडल्या गेल्या, वाऱ्याचा इफेक्ट होतो का वगैरे वगैरे. इथे अत्यंत घिसडगायनी जी व्यक्ती केवळ एक्झिक्युटिव्ह असिस्टंट इंजिनियर आहे, ज्याला मेटलर्जीमधलं कुठलंही ज्ञान नाही आहे, आम्ही त्यांच्या सिव्हिल इंजिनिअरच्या ज्ञानाचा आदर करतो, पण कुठले मेटलर्जीचं ज्ञान नाही आहे, तर केवळ स्पॉट व्हिजिट दिली त्यांनी दुपारी घटना घडल्यानंतर आणि त्याने आठ तासामध्ये त्यांनी जी फिर्याद नोंदवली आणि त्याच्यामध्ये जयदीप आरोपी शिल्पकार म्हणून यांना त्याने आरोपी केलं आणि डॉक्टर चेतन पाटील ज्यांनी चौथऱ्याच्या संदर्भामध्ये डिझाईनवर जे काही दिलं होतं त्याबद्दल त्यांच्याविरुद्ध एकशे तेहतीस क्रमांक वीस चोवीस ही फिर्याद ओढली गेली. तथापि याच्यामध्ये जी काही कलमं ओढलेली जी आहेत तर ती कलमं नवीन बी एन एसच्या तरतुदीनुसार की जुन्या भारतीय I P सीनुसार बोलायचं झालं तर त्याच्यात अटेम्प्ट टू कमिट मर्डर तीनशे सात जुना जो आहे किंवा तीनशे छत्तीस, तीनशे अडतीस ही शारीरिक इजाच्या संदर्भामधली जी काही कलम आहे ती ह्याच्यामध्ये ओढलेली आहे. या संपूर्ण एफ आय आरमध्ये हा पुतळा पडल्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्याला, तिथे वावरणाऱ्या पर्यटकांना, त्यावेळेला जे कोण पर्यटक उपस्थित असतील त्याला कुठल्याही तऱ्हेची इजा, गंभीर इजा झाली आहे, त्याच्यामुळे त्यांचं जीव धोक्यात आलेलं आहे अशा तऱ्हेचं कुठेही म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे ही जी बी एन एसची कलमं ओढली गेलेली आहे ती संपूर्ण प्रक्रिया चुकीची आहे, कारण शारीरिक इंजुरी झाल्याचं कुठेच फिर्याद बोलत नाही आहे. त्यामुळे आम्ही तीव्र त्या कलमांवरती आक्षेप घेतला आणि जो कायदा ओढलेला आहे या संदर्भामध्ये जास्तीत जास्त सरकार यांनी पुतळा बनवताना कुठल्या तऱ्हेचा निष्काळजीपणा दाखवला, निग्लिजन्स दाखवला असं जास्तीत जास्त बोलू शकलं असतं जर अगदी त्यांना दोष किंवा ठपका ठेवायचा असेल तर. पण ठपका तुम्ही कधी ठेवणार तर कुठल्या तऱ्हेची एक एक विशिष्ट तज्ज्ञांची एक समिती नेमली जायला हवी होती. त्या समितीने सर्व ते जे काही पुतळ्यांचे अवशेष पडले ते एकत्र करून त्याचं संशोधन करून अहवाल केल्यानंतर जर त्यांनी ठपका ठेवला असता की jaydeep apte यांनी जो काही पुतळा बनवला त्यात काही दोष होते, काही त्रुटी होत्या वगैरे वगैरे. त्यामुळे तज्ज्ञांचा अहवाल न येता घिसडगायने दहा तासामध्ये फिर्याद ओढली जाते. हे केवळ जो काही जनतेचा जो क्षोभ झाला तो शांत करण्यासाठी फिर्याद दिली गेली असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे. एक लक्षात घ्या की माननीय पंतप्रधानांच्या हस्ते एखाद्या वास्तूचं म्हणा किंवा पुतळ्याचं अनावरण होतं तेव्हा सर्व तऱ्हेची त्याची इन्स्पेक्शन ज्याला म्हणतो, निगराणी म्हणतो, ती केल्यानंतरच तो पुतळा तिथे उभारण्यात आलेला आहे. असा लेचापेचा कोण पुतळा उभारत नाही आणि कारण पंतप्रधानांची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे सर्व तज्ज्ञ मंडळी येऊन अगोदर आठ आठ दिवस जाऊन सर्व तऱ्हेची पाहणी करतात. त्या सर्व पाहणीला तो पुतळा पुरून उरला, टिकला तो सर्व चा चाचण्यांना आणि म्हणूनच तो दौरा ओके केला गेला. त्याचं अनावरण टिकमार्क झाली त्याला आणि ते अनावरण घडलं. त्यामुळे नेव्हीनी काही याच्यात चुकीचं केलं अशातलाही भाग नाही आणि मुळात नेव्हीनी त्याचं इन्स्पेक्शन केलं, त्याची निगराणी केल्यानंतरच या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला संमती दिलेली आहे. अन्यथा नेव्हीने आक्षेप घेतला असता की ह्याच्यामध्ये ह्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करा, नंतर आपण उद्घाटन करू. तसा काही प्रकार घडलेलाच नाही आहे.
त्यामुळे पुतळ्याची सर्व तऱ्हेची खातरजमा केल्यानंतरच त्याचं अनावरण झालेलं आहे आणि त्याचं सन्माननीय पंतप्रधानांच्या हस्ते होणं ही फार मोठी बाब आहे आणि गंभीर बाब आहे. त्यामुळे सर्व ज्या काही अगोदर अपेक्षित ज्या काही गोष्टी होत्या त्या नेव्हल डॉकयार्डकडनं झालेल्या आहेत आणि म्हणूनच उद्घाटन त्याचं रीतसर घडलं.
हे काम होतं ते नेव्हीकडून मिळालेलं आहे की सार्वजनिक
क्रिएट केलेली स्टोरी आणि दडपणी खालची तक्रार म्हटला.
नाही, किती प्रश्न नाही, नेव्हीच आहे, नेव्ही नेव्ही त्याचा मंथली मेंटेनन्स जो आहे तो पी डब्ल्यू डीकडे आहे, परंतु कंत्राट जे आहे ते नेव्ही आहे आणि केंद्र सरकारचा उपक्रम आहे नेव्ही.
बांधकामकडून?
सर, तो उल्लेख अ, तुमच्या बा- आता बाईटमध्ये आला नाही. क्रिएट केलेली स्टोरी आणि दडपणाखालील तक्रार याशिवाय तुम्ही मुद्दा जो मांडला की नटबोल्ट गंजलेली कसं दिसली, कारण वरून आवरण होतं पुतळा.
हां, आणि आणि मुख्य म्हणजे नटबोल्ट जे आहे ते आतमध्ये असतात. सर्वसामान्य पर्यटकाला काय बघायला जाणार आहे का तो नटबोल्ट? तो फक्त प-, पुतळा बघणार, त्याचं निरीक्षण करणार, फोटो काढणार. त्याच्याकडे काही एवढी काही दृष्टी नाही की त्याला गंज दिसेल नटबोल्टाचा. नटबोल्ट आतमध्ये आहेत, कुठला पर्यटक आतमध्ये काय आणि बघायला जातोय तो? महाराजांचा झगा जो आहे तो झगा असा खाली आलेला आहे पायांवरती, तो कोण नटबोल्ट बघायला बघू बघूच शकत नाही नटबोल्ट. ही क्रिएट केलेली स्टोरी आहे, ही कॉन्कॉक्टेड आहे, असं आमचं स्पष्ट म्हणणं कोर्टापुढे आम्ही मांडलेलं आहे.
कोर्टानं आता आपटेला दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या दरम्यान पोलीस दोन्ही आरोपींना समोरासमोर बसवून चौकशी करतात का आणि यातून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.